मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. आज आपण एक वेगळा विषय घेणार आहोत, पण ज्योतिषशास्त्राचा. तत्पूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. आजच्या कार्याचा विषय आहे ज्योतिषशास्त्राच्या पद्धतीप्रमाणे उपाय आणि उपासना. ज्योतिषशास्त्र हे आपल्या समस्या सोडवणारे शास्त्र आहे, पूर्वसूचना देणारं शास्त्र आहे आणि काही आपल्या जीवनामध्ये काही संकट समस्या येत असेल तर त्याविषयी आपल्याला आधीच सूचना ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून मिळत असते आणि ते संकट येऊ नये, समस्या येऊ नये म्हणून त्यावर काही उपासनाही असतात. धर्मशास्त्रातसुद्धा अशा उपासना आहे. विविध धर्मात वेगवेगळ्या पद्धतीच्या उपासना आहेत. हिंदू धर्म पूर्व दिशेला महत्त्व देतो आणि पवित्र समजतो, तर मुसलमान धर्म, इस्लाम धर्म हा पश्चिम दिशेला महत्त्व देतो आणि पवित्र समजतो. परंतु विविध धर्म असले तरी त्यात श्रद्धा असते आणि निष्ठा असते आणि सत्यता असते. जगातील कुठलाही धर्म आपण बघितला त्याचं मूल तत्त्व सत्य हेच आहे आणि सत्याचा उदय होऊन मग धर्मशास्त्र निर्माण झालेलं आहे. प्रत्येक धर्मामध्ये चांगल्याच गोष्टी आहे, वाईट गोष्टी नाही, परंतु कालांतराच्या ओघामध्ये काही गोष्टी या पूर्वीच्या धर्मग्रंथात नव्हत्या त्या मागवून घातल्या गेल्याचे पुरावे काहीतरी आणि काही विद्वानही सांगत असतात. तो आजचा विषय नाही. आजचा विषय आहे आपल्या ज्या काही संकट समस्या येतात त्यावरील उपासना आराधनाचा. धर्मशास्त्रीय उपासना हे देवावर आधारित असतात. जसे 16 सोमवारचे व्रत, 5 मंगळागौर, काही 11 एकादशी, काही प्रदोष, परंतु या सर्वांना उद्यापन असते शेवटी आणि ठराविक काळ दिलेला असतो. म्हणजे 16 सोमवार म्हणजे 16 सोमवार करावाच लागतो. त्याचप्रमाणे 5 मंगळागौर झाल्यावर उद्यापन करायचंच असते. पण ज्योतिषशास्त्रातल्या उपासना ह्या मात्र नियमित स्वरूपाच्या तुम्हाला करता आल्या तर करायच्या, नाही करता आल्या तरी चालेल, थोड्या खंडित झाल्या तरी चालतात त्या पुढच्या धराच्या, असं ज्योतिषशास्त्र आणि उद्यापन विधी यात मुळीच नाही. धर्मशास्त्रात ज्या काही उपासना आहे ते दैविक आहे, ईश्वरावर आधारित असतात. इस्लाममध्ये आपण जर बघितलं तर बकरी ईद आहे, गोड ईद आहे, रोजा आहे. त्याचप्रमाणे आपण जर हिंदू धर्मामध्येही बघण्यात आपण पाहिलं तर शिवरात्र आहे, एकादशी आहे, असे विविध आहे. परंतु हे सगळं देवाधीन असते, ईश्वराधीन असते धर्माच्या उपासना.
ज्योतिषशास्त्राच्या उपासना मात्र या ग्रहावर आधारित असतात आणि ग्रह हे सर्वांवर चालत असल्याकारणाने या उपासना सर्व जाती धर्मावर चालणाऱ्या असतात. आपण ह्या अशा उपासना आज पाहणार आहोत. आता या उपासनासाठी आपण रवी, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शनी, राहू, केतू, हर्षल, नेपच्यून, प्लुटो हे 12 ग्रह, या 12 ग्रहाची शांती किंवा 12 ग्रहाची आराधना, 12 ग्रहाची प्रार्थना या ठिकाणी आपल्याला करायची असते आणि हीच उपासना असते आपल्या ह्याच्यात. आता काय आहे की 5 मंगळवार, 16 सोमवार, 11 एकादशी, प्रत्येक अमावस्या शनी महादेवाची असते. नंतर समाप्तीच्या वेळी उद्यापन विधी आपण करायचा असतो, परंतु यामध्ये मात्र कुठलेही विधी मार्ग नसतात. फक्त श्रद्धा असायला हवी उपासनेच्या मार्गातून आपल्याला. <clears throat> धर्मशास्त्री माझा अंधश्रद्धा पसरवण्याचा मुळेच हेतू नाही. आपण ज्यांची श्रद्धा असेल त्यांनीच उपासना कराव्या, ज्यांची श्रद्धा नसेल त्यांनी नाही केलं तरी चालेल, परंतु प्रयोगात्मक करायला काही हरकत नाही. काही अनुभव आले, काही बरे अनुभव आले, काही चुकीचे अनुभव आले, नाही अनुभव आले तरी मला कळवा, मी सुधारणा त्यात करेल किंवा मलाही पण काही शिकायला मिळेल. अशा असताना लहान मोठे कोणतीही व्यक्ती असो, स्त्री अथवा पुरुष असो, अनेक वेळेला आपल्याला बरे वाटत नाही, आपणास काय होते हे समजत नाही. असे वेळेला असे पुष्कळसा होते. पुष्कळसा आपण भ्रमित होतो, संभ्रमित होतो, स्मृती ठिकाणावर राहत नाही, काय निर्णय घ्यावा आपल्याला कळत नाही. मग अशा वेळेला आपण जर डॉक्टरकडे गेले तर सगळे नील रिपोर्ट येतात, परंतु व्यथा कायम असतात. अशासाठी आपल्याला काय करायचं आहे तर अशासाठी आपल्याला एक काचेचा ग्लास घ्यायचा आहे, त्यात पाणी भरायचे आहे आणि आपण झोपतो त्या पलंगाखाली आपल्याला ठेवायचे आहे. आपण जमिनीवर झोपत असाल तर डोक्याच्या बाजूने हा ग्लास आपल्याला ठेवायचा आहे. ग्लास उघडाच ठेवायचा आहे, त्याच्यात पाणी भरून ठेवायचं आहे. आता आपल्याला डोळ्याच्या समस्या असतील किंवा डोक्याच्या समस्या असतील किंवा तर आपल्याला डोक्याच्या बाजूला ते ठेवायचं आहे. हृदयाच्या समस्या असतील, पोटाच्या समस्या असेल तर मध्यभागी ठेवायचं आहे. आणि तुम्हाला पायाच्या समस्या असेल, कमरेच्या समस्या असेल त्याच्या अंतरात खाली पलंगावर ठेवायचं आहे. आणि तुम्ही जमिनीवर झोपत असाल तर हे आपल्याला ठेवता येणार नाही, पण सर्वस्वी आपण जर डोक्याच्या बाजूला ठेवलं तरी चालणारी आहे. आणि मग सकाळी उठल्याबरोबर थोड्या वेळाने का न होईना होई पाणी आपल्याला अंगणात सरळ फेकायचे आहे, टाकून द्यायचे नाही. त्याचनंतर घरामध्ये अशुद्धता आली असेल आणि ह्यामुळे कौटुंबिक वाद होत असेल, अनेकशा समस्या आल्या असे असेल, असे एक वेळेला कुठल्याही धातूचे भांडे घ्या, ते मोकळे असावे, त्यात दोन पिंपळाची पाने टाकाव्या, रात्री झोपतेवेळी घराच्या मध्यभागी ठेकावे आणि सकाळी हे पाणी स्नान झाल्यावर त्यातील पिंपळाची 2 पाने आपण काढून घ्यायची आणि त्या पिंपळाचे पाने त्या पाण्यात बुडून सर्व पाणी हे आपल्याला सर्व घरभर वास्तूवर टाकायचे आहे. जसे उदक शांतीच्या निमित्ताने आपण करतो त्याचप्रमाणे हा छोटासा प्रयोग आहे. घरामध्ये सारखे आजारपण असेल तर अशा वेळेला पूर्व दिशेला एक सूर्यप्रतिमा मोठ्या आकारात लावावी. नित्य रोज सर्वांनी नमस्कार करावा. आपली इच्छा असेल फूल, दिवा, अगरबत्ती आपण लावू शकतात, नाही लावले तरी चालेल. जेव्हा सड मिळेल तेव्हा लावले तरी चालेल. आपल्या अभ्यासाच्या खोलीत अभ्यासाच्या वेळेला विद्यार्थ्यांना पूर्व दिशेला 5 बाय 5चा एक चौकोन काढायचा आहे आपल्याला. आणि 5 बाय 5चा चौकोन काढत असताना तो आपल्याला त्याच्यामध्ये एक गोल वर्तुळ काढायचा आहे. तो वर्तुळाला हिरवा रंग द्यायचा आहे आणि बाकीचा जो भाग राहील त्याला लाल रंग द्यायचा आहे आणि हा पूर्वेकडे लावायचा आहे आणि पूर्वेकडे दिशेकडून आपल्याला अभ्यास करायचा आहे. किंवा आपल्याला काही लेखन काम करायचं असेल, जे लेखक असतील, कवी असतील किंवा इतर जे काही व्यक्ती बौद्धिक कार्य करत असतील, गुरुजन असतील, त्यांनी मात्र पूर्व दिशेला करून आपल्याला हे कार्य करायचं आहे. रोज अंगणात पाण्याचा सडा टाकत असाल तर त्यामध्ये थोडेसे कुंकू चिमूटभर टाकावे आणि मग सडा टाकावा. हल्ली मुले काय करतात की मुली डाव्या पायामध्ये धागा बांधतात, मुले उजव्या पायामध्ये धागा बांधतात. आता टोक नजर बाधा लागू नये म्हणून हा बहुतेक बांधतात. आता याच्यामध्ये व्यापारीकरण आहे. आता मुलींच्या याच्यामध्ये 2-4 घुंगरू पण टाकून देतात आणि हे असं आहे. परंतु लक्षात घ्या, हा धागा शनीचा असतो आणि शनीचा धागा पायात अडकवणे, पायात बांधणे म्हणजे शनीला दुखवण्यासारखं आहे, समस्या वाढवण्यासारखं आहे. शनी हा पवित्र आहे. पूर्वीच्या काळी कमरेमध्ये काळा गोप, काळा करदोळा बांधत होते, पण तो कमरेमध्ये बांधत होते, पायात कधीही बांधला गेला नाही. म्हणून कमरेच्या वरच आहे अशा पवित्र गोष्टी आपण बांधायला पाहिजे. असं जर तुम्हाला धागा बांधायचा असेल तर स्त्रियांनी डाव्या मनगटावर बांधावा आणि पुरुषांनी उजव्या मनगटावर बांधावा. असे असताना मेष वृश्चिक राशी असेल तर ऑरेंज नारंगी कलरचा लहानसा रुमाल जर सतत जवळ ठेवावा. वृषभ तुला राशी असेल तर पांढऱ्या रंगाचा रुमाल ठेवावा. मिथुन कन्या राशी असेल तर हिरव्या रंगाचा रुमाल ठेवावा. कर्क राशी असेल तर हाफ व्हाईट किंवा फिका निळ्या रंगाचा रुमाल जवळ ठेवावा. सिंह राशी असेल तर लाल रंगाचा रुमाल जवळ ठेवावा. धनु मीन राशी असेल तर पिवळ्या रंगाचा रुमाल ठेवावा. मकर कुंभ असेल तर काळ्या रंगाचा रुमाल आपल्याला ठेवायचा आहे. यामुळे आपल्याला मानसिक शांतता मिळेल, संकटमुक्ती मिळेल आणि आपली बुद्धी चालेल आणि अपयशाच्या गोष्टीमध्ये आपण यश मिळू, असा ह्या मागचा हेतू आहे. पुन्हाच मी सांगतो की मेष वृश्चिक राशी असेल त्यांनी ऑरेंज नारंगी रंगाचा थोडासा रुमाल खिशामध्ये ठेवावा. वृषभ तुला राशी असेल तर पांढऱ्या रंगाचा रुमाल, मिथुन कन्या राशी असेल तर हिरव्या रंगाचा रुमाल, कर्क राशी असेल तर हाफ व्हाईट फिक्या निळ्या रंगाचा रुमाल, सिंह राशी असेल तर लाल रंगाचा रुमाल, धनु आणि मीन राशी असेल तर पिवळ्या रंगाचा रुमाल आणि मकर आणि कुंभ राशी असेल तर काळ्या रंगाचा रुमाल आपल्याला या ठिकाणी वापरायचा आहे. किंवा आपण जिथे कार्य करतात आणि कार्यकर्ते असतात त्यांना खुर्चीवर आपण बहुतेक कार्य करतो, तर त्या ठिकाणी आसन म्हणून या रंगाचा वापर केला तरी चालेल. बैठकीत तुम्ही जमिनीवर बसून करत असलात तरी तुम्ही काहीतरी एखादं चटई घेतात, काही सतरंजी घेतात, तर ती त्या रंगाची घ्यायची, एवढंच यामध्ये आहे. आणि असं असताना आपण या उपासना करून बघायचं आणि आम्हाला सांगायचं आहे, अनुभव आम्हाला द्यायचा आहे. त्यानुसार मी पण एक विद्यार्थी आहे, मी काही शास्त्री पंडित मुळीच नाही, मी अभ्यासक आहे ज्योतिषशास्त्राचा, एवढंच तुम्हाला नमूद करून सांगतो. कार्यक्रम समापन करण्याच्या पूर्वी पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया याचे आहे. आता या अभिवादन करण्यामध्ये माझी श्रद्धा पत्नीवर आहे. तिचं निधन 4 तारखेला 4-10 महिने पूर्ण झालेले आहे. श्रद्धा कुठेतरी असावी, कोणावर तरी असावी, पण श्रद्धा ही शक्यतोवर आपल्या वडीलधारी माणसावर, आईवडिलावर श्रद्धा अधिक असणे अतिउत्तम असते. आणि आईवडिलाच्या याच्याबरोबर पत्नीचं नातं पतीशी असते, पतीचं नातं पत्नीशी असते आणि याच्यामध्ये मागून एक पडून जाणारच असतो. म्हणून जाणारे व्यक्ती ही ईश्वराधीन असते. म्हणून त्यावर आपल्याला नतमस्तक होऊन श्रद्धा करून कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी आपण करायला पाहिजे. आणि जे मुलं आहे, आजकालची मुली आहे, सुना आहे, काही आहे, सुनांनी सासू सासऱ्यांच्या बाबत श्रद्धा बाळगायला हवी, मुलांनी आईवडिलांच्या बाबत श्रद्धा बाळगायला हवी. आता आमचं हे सांगणं आहे, वागणं तुमच्या हातात आहे आणि लाभ घेणं तुमच्या आहे. ज्याच्या इच्छा असतात, आकांक्षा असतात किंवा मार्गदर्शन ज्यांना आवडत असते ते करतात, असं आहे. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्यक्रमाचं समापन करूया.